नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी मंत्र्यांनी केली मोठी घोषणा, पैसे जमा होण्याची तारीखसुद्धा सांगितली. होय, सोयाबीन शेतकऱ्यांना आता हेक्टरी 5,000 रुपये मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सोयाबीन शेतकऱ्यांना हे पैसे आधीच मिळणार होते, पण निवडणुका लागू झाल्यापासून आचारसंहिता असल्यामुळे हे पैसे आता निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, हेक्टरी 5,000 रुपये मिळणार आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देणार असल्याची घोषणा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. येत्या 12 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लातूरमधून दिलेली आहे. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 4,500 कोटी रुपयाचे पॅकेज सरकारने या ठिकाणी जाहीर केले होते, पण आचारसंहिता निवडणूक लागू असल्यामुळे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नाहीत. पण आता या पॅकेजच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे 12 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.